नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti ani havaman YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे नऊ जुलै आणि राज्यामध्ये आपलं जे आहे आजसुद्धा पावसाचे जे आहे सततधार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर राज्यामध्ये नेमके हा पाऊस आता कधी उघडणार आहे, पावसा पावसाला विश्रांती कधी मिळणार आहे, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये आता उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा आपल्याला जे आहे खंड राहणार आहे. उद्यापासून पावसाचं जे आहे उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्याचे वातावरण आपल्याला जे आहे आजसुद्धा रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं की मराठवाडा आणि कोकणपट्टी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे आजच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपला आ उद्याच्याला आहे दहा जुलै आणि उद्यापासून राज्यामध्ये आपलं जे आहे हवामान आपल्याला पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे उद्यापासून जे आहे राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये जे आपला उद्यापासून पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी होईल आणि मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये पावसाचा जोर राहील. विदर्भातसुद्धा पावसाचा जोर आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्याचे दिवस राहील. आणि अकरा तारखेला जे आहे राज्यामधील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर जे आहे आपला कमी कमी होण्यास सुरुवात होईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे पावसासाठी या ठिकाणी खंड पडणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर धन्यवाद.